हे शिवसेनेचं ध्येय आहे. ही लढाई फक्त शिवसेनेची नाही, ही लढाई मराठी भाषेची आहे, ही लढाई मराठी संस्कृतीची आहे, ही लढाई महाराष्ट्र धर्माची आहे. पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकलेले छत्रपती शिवाजी महाराज, पन्हाळ्याच्या पश्चिमेकडून वादळी पावसाळी किर्र रात्री त्यांनी बांदल फौज आणि बाजीप्रभूंना सोबत घेतलं आणि विशाळगडाच्या रोखानं निघाले. त्या वादळी पावसाळी किर्र रात्रीत 21 तासाचा अखंड प्रवास करून महाराज मसाईच्या पठारावर पोहोचले आणि त्याच वेळी चाहूल लागली, शत्रू पाठलागावर आहे. बाजीप्रभू संगते झाले, राज निमी फौज घेऊन आपण इथून निघा, निम्या फौजेनिशी आम्ही येथे झुंजितो, साहेब करी मरितो. राजे म्हणले, नाही बाजी, सगळे सोबत लढू. नाही राज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे. राजा निघा. राजे पुढे निघाले आणि निम्या फौजनीशी आपल्या छातीचा कोट करून बाजीप्रभू झुंजत राहिले, कडाडत राहिले. जाऊन सांगा त्या यमाला, जोपर्यंत राजे विशाळगडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत तोपर्यंत हा